नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ. माझ्या व्हॉट्सॲपवर एक पोस्ट आली होती. मला असं वाटलं की ही तुमच्याबरोबर शेअर केली पाहिजे. मी तुमच्याबरोबर ती पोस्ट शेअर करतोय. तलाठ्याला वाटतं फेरफारसाठी शेतकऱ्याने तीस चाळीस हजार रुपये द्यावे, कारण पाच एकर जमीन आहे ना. काय मरतो का शेतकरी एवढ्यानं? हा, ग्रामसेवकाला वाटतं शेतकऱ्याकडून काढावे दहा हजार रुपये, छप्पर दुरुस्त करायचा अर्ज आलाय ना. मरतोय का शेतकरी एवढ्याने? हे बँक मॅनेजरला वाटतं शेतकऱ्याने लाखाच्या कर्जाला किमान दहा हजार रुपये दलालाकडे जमा करावे. मरतोय का शेतकरी एवढ्याने? हे सोसायटीच्या चेअरमनला वाटतं मीच शेतकऱ्याला कर्ज वाटप करतो, तेव्हा मी लाखामागं पंधरा वीस हजार रुपये काढून घेतलं तर काय झालं? काय मरतोय का शेतकरी एवढ्याने? हे दूध डेअरीच्या चेअरमनला वाटतं दुधाचा पगार आपणच करतो, मग लिटर मागं चार रुपये ढापलं तर काय झालं? मरतोय का शेतकरी एवढ्यानं? दूध संघाला वाटतं शेतकऱ्यांपेक्षा आपली मेहनत जास्त, कारण बाळाला आज जाऊन टँकर धुवा लागतो ना. हम्म मग करा दुधाचं फॅट कमी, काढा लिटर मागं पाच रुपये भाव, हा करा पाच रुपये भाव कमी. मरतो का शेतकरी एवढ्याने? म्हणजे झाला दूध संघ करोडपती आणि लागला पठारावरच्या इलेक्शन जिंकू. व्याजानं पैसे देणारा सगळं सोनं नाणं तर हडप करतोच आणि शेतीलाही गिराईक शोधतो. एवढ्यावरच त्याचं भागत नाही, नाही भागत त्याचं, तर शेतकऱ्याच्या चिमुरडीलाही चिरडण्याचा प्रयत्न करतो. मरतं का शेतकरी एवढ्यानं?
मरतो का शेतकरी एवढ्यानं? भाजी मार्केट दलालांना वाटतं शेतकऱ्यांची पट्टी कधी देऊच नाही, सगळा पैसा खिशात घालावा. मरतो का शेतकरी एवढ्यानं, असं त्यांना वाटतं. साखर सम्राट यां साखर सम्राट साखर सम्राट साखर सम्राटांना वाटतं प्रत्येक दहा टन ऊसामागं एक दोन टनाचा काटा मारू, ऊसाचं बिल सहा सहा महिने द्यायचंच नाही. तर मरतंय का शेतकरी एवढ्यानं? लाईनवाल्या साहेबाला वाटतं शेतकऱ्यानं वीज बिल पूर्ण भरावं आणि डी पी मेंटेनन्स निघाला तर सर्व शेतकऱ्यांनी लाख रुपये जमा करून आपल्याकडं द्यावे आणि ते आपण मोठ्या साहेबाला पकडून अर्धे अर्धे खिशात टाकावे. वर दिवाळीला पण घरोघरी उकळतोच उकळतो. मरतो का शेतकरी एवढ्यानं? हा, अरे जगलच कसा? मरतो का शेतकरी एवढ्यानं? गावगुंडाला वाटतं आपल्यालाही मोकळ्या मोकळ्या दहा पंधरा हजार मिळवायचे असेल तर करा त्या शेतकऱ्याच्या शेतीचा रस्ता बंद, करा खोटा नाटा आरोप आणि उकळा पाहिजे तेवढे पैसे. मरतो का शेतकरी एवढ्यानं? अरे जगलच कसा? कृषी विभागातील साहेबांना वाटतं शेतकऱ्यांसाठी आलेल्या योजना आपल्याच बापाच्या आहेत, त्या विकूनच खाव्यात. मरतोय का शेतकरी एवढ्यानं? खत बियाणं दुकानदाराला वाटतं बोगस खत बोगस बियाणं शेतकऱ्याला कधी नगदी तर कधी उधार देऊन आपण आपला नफा करून घ्यावा. मरतो का शेतकरी एवढ्यानं? शेतमजूर तर मजूर देऊन वर दारूची मागणी करतात. शेतातला भाजीपाला पाहिजे तेवढा नेतात, नाही म्हणाला तर निघाला काम सोडून. मरतो का शेतकरी एवढ्यानं? शहरातल्या लोकांना वाटतं शेतमाल भाजीपाला शंभर रुपयात वर्षभर पुरेल एवढा द्यावा.
मरतो का शेतकरी एवढ्यानं? अरे जगल कसा? टी व्ही चॅनेलवाल्यांना वाटतं जे शेतकरी म्हणेल शेतीत दहा लाख उरते, अशाच शेतकऱ्यांची मुलाखत दाखवा आणि उकळावं लाखभर. मरतो का शेतकरी एवढ्यानं? विरोधी पक्षाला वाटतं आपली सत्ता आणायची असेल तर शेतकरीच महत्वाचा, आणि सरकारला वाटतं शेतकरी हीच देशाची खरी समस्या आहे, म्हणून शेतकरी कमी झाला की देशातील सर्व समस्या संपतील, म्हणून पहिले यांना संपवा, देश आपोआप सुधारेल. आणि सरकारला वाटतं शेतकरी हीच देशाची खरी समस्या आहे, म्हणून शेतकरी कमी झाला की शे देशातील सर्व समस्या संपतील, म्हणून पहिलं यांना संपवा, देश आपोआप सुधारेल. अजून कोणाचं काही राहिलं असेल तर हिसाब न देता काढून घ्या, कारण मी शेतकरी राजा आहे आणि माझा देश कृषी प्रधान आहे. मीच राजा, मीच प्रधान. मग दोष कुणाला? दुर्दैवानं हे सत्य आहे. हे कोणी लिहिलंय मला माहीत नाही, पण ही पोस्ट वास्तव मांडते. मनाला भिडून गेली म्हणून शेअर करावीशी वाटली. माझा देश कृषी प्रधान आहे.